नमस्कार, मी प्रज्ञा देशमुख, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. बदलापूरमध्ये मॉक ड्रिल, आपत्कालीन परिस्थितीसाठी प्रशासनाची सर्व यंत्रणा सज्ज.
केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शक सूचनानुसार आपत्कालीन परिस्थितीची सज्जता तपासण्यात आली. ऑपरेशन अभ्यास या मॉक ड्रिलचे आयोजन बदलापूर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यान, सुरवळ चौक, बदलापूर पूर्व येथे दिनांक नऊ मे रोजी दुपारी करण्यात आले. यामध्ये सरकारचा मुख्य हेतू नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करणे व संभाव्य संकटांवर मात करणारी तपासणी करणे हा आहे. ही ड्रिल जिल्हाधिकारी व नागरी संरक्षण दलाचे प्रमुख श्री अशोक शिनगारे, अपर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने आणि प्रांताधिकारी विजयानंद शर्मा यांच्या मार्गदर्शनात तहसीलदार अमित पुरी यांच्या पुढाकाराने राबवण्यात आली. कार्यक्रमावेळी मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरेही उपस्थित होते. बदलापूर परिसरातील सायरनद्वारे सूचना देण्यात आली. बॉम्ब हल्ला किंवा हवाई हल्ल्याची पूर्वसूचना देण्यात आली. नागरिकांना गडबड न करता सुरक्षित स्थळी जाण्याचे निर्देश देण्यात आले. आपत्कालीन पथकांनी घटनास्थळी धाव घेतली, जखमी व अडकलेल्या नागरिकांची सुटका केली. त्यांना तत्काळ वैद्यकीय मदत व शोध मोहीम राबवली. दुपारी चार वाजता सायरनच्या माध्यमातून खबरदारी घेण्याची सूचना देण्यात आली.
खरं म्हणजे केंद्र सरकारने या सूचना दिलेल्या आहेत. प्रत्येक नागरिक हा अलर्ट झाला पाहिजे. देशावर हा प्रसंग आलाय. पुलवामामध्ये जे सव्वीस निरपराध मारले गेले, भारतीय मारले गेले आणि त्याचा बदला खऱ्या अर्थाने पाकिस्तानचा घेण्याचा उद्देश खऱ्या अर्थाने सार्थ केला. आणि म्हणून मनापासून त्या जवानांना सलाम करतो. एक चांगला निर्णय घेऊन त्यांनी पाकिस्तानच्या नऊ अड्ड्यांच्या वर अतिरेक्यांच्या अड्ड्यांना उद्ध्वस्त केले आणि तेही आतमध्ये जाऊन आणि सगळ्यात मोठं काम केलं. आणि निश्चितपणे एक चुणूक भारताची काय आहे ती दाखवण्यामध्ये यशस्वी झालो. तिथं थांबलो नाही, पाकिस्तान अजून पुढे जायला पाहत आहे. चारी बाजूनी आता पाकिस्तानला घेरलेलं आहे. केंद्र सरकारच्या नेतृत्वाने खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारचा दिलासा या सर्व यंत्रणांना दिल्यामुळं आज भारतात सुद्धा अशा प्रकारची शांतता राहावी यासाठी हे कार्यक्रम शहरा शहरांच्या मध्ये करण्याचा प्रयत्न होतोय. आता जाधव यांनी खूप चांगलं सांगितलं, आज या सगळ्या यंत्रणा एकत्र आलेल्या आहेत आणि या नागरिकांना त्याचं आव्हान केलं त्यांनी की तुम्ही तुमचं संरक्षण करण्यासाठी उद्या प्रसंग आला तर त्या प्रसंगाला तोंड कसं द्यावं, तर ती प्रत्यक्ष प्रात्यक्ष त्यांनी करून दाखवली. आणि म्हणून मी मगाशी आव्हान केलं नागरिकांना प्रसंग आला तर आपण घरात बसू नये, आपण तिथं त्यांना मदतीसाठी धावलं पाहिजे. उद्या वेळ प्रसंग कुठलाही असेल तर त्या टायमाला नागरिकांनी तिथं पुढे आलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आपण देशाचं संरक्षण केलं पाहिजे. यासाठी ही प्रात्यक्षिक आहेत आणि मनापासून या चांगल्या उपक्रमाची जाधव यांनी खूप चांगल्या प्रकारची तयारी केली होती आणि नागरिकांना माझ्या बदलापूरमधल्या सगळ्यात चांगला त्याच्यात माहिती मिळाली. माझी तुम्हा पत्रकारांना विनंती राहील की हा देशाचा प्रश्न आहे आणि या देशावर आलेलं संकट खऱ्या अर्थाने पार पडण्यासाठी आपण सुद्धा या बातम्या घराघरांच्या पर्यंत जाव्यात, नागरिकांना त्याचं आव्हान करावं की देशावर आलेल्या या संकटाला आपण सगळ्यांनी साथ देऊन भारत एकच आहे आणि पाकिस्तानचे तुकडे केल्याशिवाय राहणार नाही, हीच सगळ्यांनी शपथ घेऊन या भारताचा एक खऱ्या अर्थाने स्वाभिमान जगूया, हीच तुम्हा सगळ्यांना विनंती करतो. मिशन सिंदूर यामध्येच सगळं आलं. प्रत्येक महिलेचं कुंकू हे प्रत्येक महिलेला एक वेगळ्या प्रकारचं स्थान निर्माण करते आणि त्यांनी नेमके त्याच पद्धतीने सगळ्या महिलांचं कुंकू पुसलं गेलं होतं, पण तो बदला खऱ्या अर्थाने आपल्या सैनिकांनी घेतला. दोन महिलांनी याचं नेतृत्व केलं आणि त्या नेतृत्वाने खऱ्या अर्थाने दिशा देऊन आपल्या महिलांचं कुंकू हे अबाधित ठेवण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना साथ दिली, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
जय हिंद. मी विजय जाधव, उपनियंत्रक नागरिक संरक्षण, नवी मुंबई समूह ठाणे. केंद्र शासनाच्या आदेशानुसार भारतातील आठशे जिल्ह्यांपैकी दोनशे चौवेचाळीस अधिक दीडशे म्हणजे प्रामुख्याने दोनशे चौवेचाळीस जिल्ह्यांमध्ये ही मॉकड्रिल घ्यायची होती, परंतु अधिक दीडशे असे जवळजवळ चारशे जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल घेण्यात आलेली आहे. म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के भारतामध्ये ही मॉकड्रिल झाली. त्यामध्ये चारशे स्वयंसेवक जे नागरिक संरक्षणचे रिलेटेड आहेत त्यांनी सहभाग घेतला. आणि आपण गेल्या सात तारखेपासून जे कल्याण येथील मैदान आहे तिथं घेतले. त्यानंतर काल उल्हासनगर येथे आपली मॉकड्रिल झाली. आज बदलापूरला आहे, उद्या भिवंडी निजामपूर येथे असणार. चौदा तारखेपर्यंत आपला हा सतत कार्यक्रम आहे. आणि यामध्ये फार अल्पावधीमध्ये स्थानिक तहसीलदार अमित पुरी साहेब, प्रांत अधिकारी शर्मा साहेब आणि स्थानिकचे जे आमदार आपले कार्यकुशल कथोरे साहेब यांनी लगेच दिल्लीवरून इथं आलेत आणि जो आपल्याला अनमोल मार्गदर्शन केलं ते खूप महत्त्वाचं आहे. ही जरी प्रात्यक्षिक असली तरी प्रत्यक्ष घटना कधीही कुठेही घडू शकते आपल्याला माहिती आहे. आणि प्रत्यक्ष परवाच्या दिवशी भारताच्या सैनिकांनी जे पाकव्याप्त काश्मीर आहे तेथील नऊ स्थळांची बेचिराख केलं आणि कालपासून आपल्या युद्धाला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. जरी साहेबांनी सांगितलं की आपल्या बदलापूर अंबरनाथ ठिकाणी अशी घटना घडू शकत नाही किंवा घडणार पण नाही, परंतु मुंबईमध्ये बी आर सी आहे ट्रॉम्बे चेंबूरला, तर मुंबई हा जगातील एकमेव आर्थिक दे, देश शहर असल्याने त्याच्यावर खूप नजर आहे. त्यामुळे आणि आपले शहर सगळे मुंबईशी रिलेटेड लागून असल्याने इथं पण हो काही होऊ शकते. त्यामुळे आपण गाफील न राहता आणि अफवांवर विश्वास न ठेवता शासनाची जी प्रणाली आहे, यंत्रणा आहे, त्यांनी जे सांगितलेले आदेशांचे निर्देशांचे पालन तंतोतंत करावे, आपले जीवन वाचवावे आणि इतरांचेही वाचवावे. त्यासाठी नागरिक संरक्षण संघटना ही कार्यक्षम आहे. प्र-, प्रत्येकांना जो वयाची अठरा वर्ष पूर्ण करतो त्यांना प्रशिक्षण देते. तो भारतीय नागरिक असावा, स-, आर्थिकदृष्ट्या, स-, मेंटली मानसिकदृष्ट्या सक्षम असावा, त्याचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि क्षुल्लक बाबी, तो शैक्षणिक सातवी किमान असावा, ह्या गोष्टी आहेत. आणि त्या अनुषंगाने आपण ठाण्यामध्ये जवळजवळ तीन हजार एकशे चौदा स्वयंसेवक तयार केलेले आहेत. तर या अनुषंगाने काही रुमर जो असतात, अफवा असतात, ते पसरू नये आणि आपण त्यांना प्रतिसाद पण देऊ नये, हीच, अ, खऱ्या अर्थाने सांगणं आहे. आपण सगळ्या या अल्प कालावधीमध्ये महसूल, police, home guard, T D R F आणि इतर सर्व संघटनांनी जो सहभाग घेतला त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केंद्र व राज्य शासन यांच्याद्वारे दिलेले आदेश व तदनंतर जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मिळालेले निर्देश यानुसार सिव्हिल डिफेन्स या विभागामार्फत या ठिकाणी मॉक ड्रिल झालेला आहे, पार पडलेला आहे. या मॉक ड्रिलमध्ये होमगार्ड, पोलीस विभाग, फायर ब्रिगेड, नगर परिषद, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग, वेगवेगळ्या विभागांनी या ठिकाणी त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे. या मॉक ड्रिलचा प्रमुख हेतू हा होता की कुठ कुठलीही आपत्ती आली, बॉम्ब ब्लास्ट असेल, कुठलाही अटॅक झाला तर अशा वेळी नागरिकांनी काय प्रिकॉशन घेतली पाहिजे या ठिकाणी त्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. यासाठी सॅम्पल बेसिसवर आग या ठिकाणी आपण लागलेली बघितली, बॉम्ब ब्लास्ट झालेला बघितला आणि मग अशा वेळी काय करायचं. सामान्य परिस्थितीमध्ये नागरिक अशा सिच्युएशनमध्ये सर्व जिकडे रस्ता मिळेल तिकडे पळत सुटतात, त्यावेळी चेंगराचेंगरी होण्याची भीती असते किंवा जास्त कॅज्युअलिटी होते. तर असं न करता बॉम्ब ब्लास्ट जर होत आहे तर आपण त्वरित जवळच्या इमारतीखाली आपण आश्रय घेतला पाहिजे, कानामध्ये आपण बोट टाकून ते जमिनीवरती झोपलं पाहिजे, तोंडात रुमाल धरला पाहिजे. ज्या काही सूचना द्यायच्या होत्या त्या सिव्हिल डिफेन्स डिपार्टमेंटनी दिलेल्या आहेत त्याचं पालन सगळ्या नागरिकांनी केलं पाहिजे. आणि मग अशा आपत्तीमध्ये आपण घाबरून न जाता शेवटी तात्काळ मदत मिळव देण्याचा सर्व विभाग प्रयत्न करतात, परंतु प्रत्येक नागरिकांनी देखील अशा वेळी जे जखमी असतात त्यांना मदत केली पाहिजे. ती मदत कोणत्या स्वरूपात करता येते, जखमी व्यक्तीला कसं धरून नेतात, स्ट्रेचर जर आपल्याकडे नसेल तर बांबू आणि आपल्या घरातली बेडशीट जी असेल, चादर असेल, त्याच्या आधारे कसं प्रकारे स्ट्रेचर बनवतात ते प्रात्यक्षिक डेमो या ठिकाणी दाखवलेलं आहे. आपण सर्व पत्रकार बंधूंनी देखील ते शूट केलेलं आहे. तर आम्ही माझी तुम्हाला देखील विनंती असेल की आपण हे सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. मॅडम आता प्रश्न विचारला की सोशल मीडिया, आजकाल आपण बघतो की प्रत्येक व्यक्तीकडे मोबाईल आहेत आणि सोशल मीडियाचा द्वारे आपण भरपूर दिवसभर काही ना काही संदेशाचं आदानप्रदान आपण करत असतो. तर आता सध्या जी सिच्युएशन आहे ती अत्यंत बिकट आहे.
आता या ठिकाणी आपण कोणताही संदेश हा आदान प्रदान करताना, सेंड करताना त्याची वस्तुस्थिती आपण जाणून घेतली पाहिजे. त्यामुळे कुठलाही समाजामध्ये भीती निर्माण होणार नाही, नागरिकांमध्ये भीती किंवा गैरसमज निर्माण होणार नाही याची आपण सगळ्यांनी दक्षता घेतली पाहिजे. सर्वप्रथम आपण एक भारतीय नागरिक आहोत आणि आपण आपलं कर्तव्य बजावताना आपला हेतू हा देशाची देशाचं संरक्षण आणि नागरिकांमध्ये आपल्या देशांप्रती बांधिलकी आणि प्रेम कायम राहील अशा प्रकारचेच आपण संदेश आदान प्रदान केले पाहिजे. समाजात, धर्मात कोणत्याही प्रकारे ह्या सिच्युएशनमध्ये तेढ निर्माण होणार नाही याची सर्व काळजी आपण घेतली पाहिजे. या.
यावेळी अनेक मान्यवरांनी माध्यमांशी संवाद साधला असता आम्ही सुद्धा युद्धास तयार आहोत असे उत्तर पाकिस्तानला दिले. तुर्तास इतकंच. पाहत रहा ठळक वार्ता.